नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज karjmafi स्वावलंबन योजना ही महाराष्ट्र शासनाने जाहीर केली होती. बऱ्याच पात्र लाभार्थ्यांना या कर्जमाफीचा लाभ झालेला नव्हता. बरेच शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते. तर हीच बातमी आपण आता सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत वेळेत पोहोचेल आणि आपल्याला त्या माहितीचा उपयोग होईल. तर मित्रांनो, 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज karjmafi yojana ही महाराष्ट्र शासनाने लागू केली होती, परंतु यामध्ये पात्र लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला नव्हता. बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता आणि लाखो शेतकरी यापासून वंचित राहिलेले होते. तर जे शेतकरी यापासून वंचित राहिलेले होते या सर्व शेतकऱ्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि बऱ्याच दिवसानंतर याचा निकाल हा शेतकऱ्यांच्या बाजूने लागला होता. 2022 पासून महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी करू अशी ग्वाही दिली होती, परंतु अद्यापही महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी केलेली नव्हती. बरेच शेतकरी याच्यापासून अद्यापही वंचितच आहेत आणि वंचित राहिलेलेच होते. 2025 मध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांनी कोर्टात धाव घेतली होती अशा बऱ्याच शेतकऱ्यांचा 2025 मध्ये सुद्धा निकाल लागला होता आणि हा निकाल शेतकऱ्यांच्याच बाजूने लागला होता. व जेव्हा शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला त्यानंतर कोर्टाने 6 आठवड्यात या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असा महाराष्ट्र शासनाला आदेश दिला होता, परंतु तरीही महाराष्ट्र शासनाने या शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नव्हती. हिवाळी अधिवेशनामध्ये नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये 5,90,000 शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित आहे असे समजले होते. तर ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी 5,900 कोटी रुपयांचा निधीची गरज होती, परंतु इतका निधी महाराष्ट्र शासनाकडे शिल्लक नव्हता. मग त्यानंतर अधिवेशनामध्ये 500 कोटींची तरतूद करण्यात आली.
हिवाळी
ही 500 कोटींची तरतूद करण्यात आल्याच्या नंतर हा निधी लवकरात लवकर वितरित केला जावा व लाभार्थी आहे कर्जमाफीसाठी यांची लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी असे आदेश देण्यात आले होते.
पात्र जे लाभ शेतकरी.
त्यानंतर त्याचा GR आला व आता सध्या लवकरात लवकर हे 500 कोटी रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील व थोड्याशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. उर्वरित जे शेतकरी राहतील त्यांचे सुद्धा आत्ता जूनमध्ये त्यांची सुद्धा कर्जमाफी होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, एकूण जर विचार केला तर 6,500 कोटींची गरज आहे. मागील कर्जमाफीसाठी 2017च्या कर्जमाफीसाठी 6,500 कोटींची गरज होती, परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये फक्त आणि फक्त 500 कोटी रुपयांची निधीची तरतूद केली आहे. हा निधी खूप कमी आहे, यातून खूप कमी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. परंतु जी नवीन कर्जमाफीची योजना आली आहे त्या कर्जमाफीमध्ये ह्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर सगळ्यांची कर्जमाफी होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.